नमस्कार प्रिय पालक, Sainik School E Counselling in Marathi या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार सैनिक स्कूल ई काउन्सिलिंगच्या पहिल्या राऊंडचे पूर्ण वेळापत्रक आले आहे. आपण पाहू शकता जी रजिस्ट्रेशनची पहिली तारीख पंधरा तीन दोन हजार चोवीस रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी रजिस्ट्रेशन सुरू झाले होते आणि त्याची शेवटची अंतिम मुदत सव्वीस मार्च अशी होती, परंतु आज दुपारी त्याची एक्सटेंडेड डेट होऊन ती एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनटंपर्यंत वाढलेली आहे. आणि त्याच्या पुढचे टाईमटेबलही आपण पाहू शकता की आलेले आपल्याला दिसत आहे. तर त्याच्या पुढे आपल्याला जो रिझल्ट कळणार आहे, जे आपण काउन्सिलिंग केलेलं आहे, जे आपण रजिस्ट्रेशन केले, त्याच्यानंतर आपण जे चॉईस फिलिंग केलेले आहेत, तर त्या चॉईस फिलिंगचा जो रिझल्ट आहे तुम्ही पाहू शकता की सीट अलॉटमेंट रिझल्ट डेट ही चार सहा म्हणजे चार एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता आपल्याला सीट अलॉटमेंट हे समजणार आहे. सीट अलॉटमेंट समजल्यानंतर त्याची पुढची जी डेट आहे ती डेट अशी आहे की सीट डेट ला sorry last date for accept allotment seat, म्हणजे तुम्हाला सीट लागल्यानंतर दहा एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजेपर्यंत तुम्हाला ती सीट ॲक्सेप्ट किंवा रिकन्सिडर किंवा क्लोज असे तीन ऑप्शन येणार आहेत तुमच्या लॉग इनमध्ये. तर हे तीन ऑप्शन म्हणजे नक्की काय की सीट ॲक्सेप्टन्स करणे, रिकन्सिडर करणे किंवा क्लोज करणे यासाठी ही मुदत असणार आहे. परंतु सीट ॲक्सेप्टन्स, रिकन्सिडर आणि क्लोज म्हणजे नक्की काय हे समजून घेणे खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी जर आपण आत्तापर्यंत या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा की ज्याच्यामुळे नवीन आलेला व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम मिळून जाईल. आणि जर अशी माहिती जर तुम्हाला वेळच्या वेळी जर वेळेवरती हवी असेल तर तुम्ही कमेंटसुद्धा करा. आणि ही माहिती जर तुम्हाला नाविन्यपूर्ण मा माहितीपूर्ण जर वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या पालकांना, तुमच्या ओळखीच्या मुलांना किंवा पालकांना याच्याबद्दल पूर्ण माहिती लवकरात लवकर मिळू शकेल. त्यानंतर आपण पुढची डेट पाहणार आहोत ती म्हणजे verification of the document cum medical. तर ही जी डेट आहे ती आपल्याला आहे पंधरा चार दोन हजार चोवीस. ज्या मुलांनी, ज्या पालकांनी आपल्या मुलाचं सीट ॲक्सेप्ट केलेलं आहे त्याच मुलांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल हे होणार आहे ते पंधरा चार दोन हजार चोवीस राजी रोजी सकाळी आठ वाजता. ह्याच्याबद्दल पूर्ण सविस्तर माहिती किंवा त्याचं कोणतं स्कूल मिळालं आहे, कुठे जायचं आहे, किती वाजता जायचं आहे, हे तुमच्या लॉग इनमध्ये अलॉटमेंट लेटरवरती तुम्हाला पूर्ण माहिती मिळू शकेल. त्याच्यानंतर last date of the document and the fee submission. एकदा का मेडिकल झाल्यानंतर तुम्ही तुमचा पाल्य फिट झाल्यानंतर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सबमिशन हे सत्तावीस चार दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला हे पूर्ण करायचे आहेत. अशा प्रकारे पहिल्या राऊंडचे पूर्ण वेळापत्रक आपल्याला इथे समोर आलेले आहे. तरी जर आपण आपल्या पाल्याचे ई काउन्सिलिंग जर वैयक्तिकरित्या करायचे असेल तर आपण पंच्याहत्तर अठ्ठावन्न अडतीस सव्वीस सत्तावीस या नंबरवर आपल्या मुलाचे किंवा मुलीचे ॲडमिट कार्ड आणि रिझल्ट पाठवावा. तर चला आपण लवकरात लवकर भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.